मित्रांनो, तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या गावातील दोन हजार पंचवीस सव्वीसची घरकुल यादी डाउनलोड करू शकता. ते कसं करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला एखादं ब्राउझर ओपन करायचं आहे ज्यामध्ये क्रोम किंवा गुगल तुम्ही यूज करू शकता. त्यामध्ये तुम्हाला P M A Y G dot G O V dot in हे टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. आता सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. इथे एक पॉपअप ओपन होणार आहे. इथे गुणिले चिन्ह दिसत आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून हे क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्याच्या नंतर सिम्पली ते मेन मेनूच्या पुढे तीन लाईन जे देण्यात आलेले आहेत बॉक्समध्ये त्यावरती क्लिक करायचं आहे. आता त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे इथे आवास सॉफ्टचं दोन नंबरचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर सोशल ऑडिट रिपोर्टमध्ये बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशनचं जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे सिलेक्शन फिल्टरमध्ये आपल्याला आपला राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि स्कीम नेम, घरकुल योजनेचं नाव आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी सर्वात पहिली संपूर्ण माहिती भरून घेतोय. तुम्ही इथे पाहू शकता सिलेक्शन फिल्टरमध्ये राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि घरकुल योजनेचं नाव हे सिलेक्ट केलेलं आहे आणि हा जो कॅप्चा आहे याचं उत्तर सुद्धा टाकलेलं आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर इथे दोन ऑप्शन दिसत आहेत, एक डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड पी डी एफ. तर आपल्याला डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या फोनमध्ये ती पी डी एफ डाउनलोड होणार आहे. सिम्पली ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुमच्या गावातील दोन हजार पंचवीस सव्वीसची घरकुल यादी, या यादीमध्ये कोणाकोणाचे नाव आलेले आहेत हे तुम्हाला इथे पाहता येणार आहे. तुम्ही अशा प्रकारे वन बाय वन नावं चेक करून तुमचं नाव या यादीमध्ये आहे का अशा प्रकारे पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तुमच्या गावामध्ये जे काही घरकुल आलेले आहेत त्या सर्वांची नावे, त्या सर्वांची पी डी एफ तुम्ही अशा प्रकारे डाउनलोड करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.